नमस्कार रसिक जन हो, आपल्यासाठी आम्ही नवीन यूट्यूब चॅनल घेऊन येत आहेत. त्याचं नाव आहे आठवणीतले भजन सम्राट. आपल्या महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये भरपूर भजनी बुवा होऊन गेले आत्तापर्यंत. एक वेळ त्याने आपली कारकीर्द अशी गाजवली, परंतु काही बुवा आपल्याला ज्ञात आहेत, काही बुवा आपल्याला ज्ञात नाही. त्यासाठीच आम्ही एक आमचा छोटासा प्रयत्न आहे की ज्या बुवाने आपली एक वेळेला जी कारकीर्द गाजवली आहे, जे भजनी बुवा समाजाला माहीत नाहीत, ते आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही नवीन यूट्यूब चॅनल घेऊन येत आहोत. आपल्या सर्वांचं सहकार्य त्याला लाभेल. अशाच एका भजनी सम्राटाचं आज आपल्यासमोर आम्ही जीवन प्रवास मांडत आहोत. त्या भजनी सम्राटांचं नाव आहे कैलासवासी भजन सम्राट विश्वनाथ नाईक बुवा.
आठवणीतले भजन सम्राट. भजन क्षेत्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक अनमोल हिरा कैलासवासी विश्वनाथ नाईक बुवा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यामधील सोनवडे तर्फे हवेली या गावातील भजन सम्राट कैलासवासी विश्वनाथ राघोजी नाईक बुवा यांचा जन्म 5/8/1944 साली कुडाळमधील सोनवडे पार्क गावामध्ये झाला. बुवांचं शिक्षण जिल्हा परिषद शाळेमध्ये झालं. लहानपणापासूनच गाण्याची आणि भजनाची त्यांना आवड होती. 1964-65च्या दरम्यान मुंबईला कामाच्या निमित्तानं बुवा आले आणि बुवा मंत्रालय पाटबंधारे विभागामध्ये कामाला राहिले. भजनाची आवड असल्यामुळे त्यांचे बाकी कशातही लक्ष लागत नव्हते. मग त्यांची परशुराम मोरये बुवा यांच्याशी ओळख झाली. विश्वनाथ बुवांना घेऊन गुरुवर्य गणेशनाथ यांच्याकडे बुवा शिकायला गेले. अतिशय आणि सुंदर पहाडी आवाज असणारे बुवा यांनी अगदी थोड्या दिवसातच डबलबारीमध्ये नावलौकिक मिळवण्यास सुरुवात केली. विश्वनाथ नाईक बुवा यांच्या डबलबाऱ्या भजन सम्राट परशुराम पांचाळ बुवा, भजन सम्राट विलास बुवा पाटील, भजन सम्राट काशीराम परब, भजन सम्राट लक्ष्मण गुरव, भजन सम्राट चिंतामणी पांचाळ, भजन सम्राट बागवे बुवा, तसेच भजन सम्राट नानू मरगज, भजन सम्राट ज्ञानदेव चव्हाण, तसेच भजन सम्राट अमृत मोडक यांच्याशी बुवांच्या डबलबाऱ्या झाल्या. त्यांचा आवाज पहाडी होता.
पेटी वाजवण्याची उत्तम कला होती. बुवांची गाजलेली गाणी आजही काही शिष्य गात असतात. नको माझ्या मना देवा माझ्या मना, ऐका सासूबाई बोलू नका काही, लावीत असे वेड काना मुरली तुझी गोड, चंद्रपौर्णिमेचा अशी कित्येक त्यांची गाजलेली गाणी आहेत. त्यांची भजनं ज्यांनी ज्यांनी पाहिली असतील त्यांना स्वतःला आजही माहीत असेल की बुवांचा आवाज आणि हजर जबाबीपणा. त्यांची गाणी ऐकून आजही कान तृप्त होतात. त्यांना पकवाज साथ करणारे बाबी म्हाडेश्वर, लवू घाडी, अण्णा मार्गी, मोहन हिरलोकर, संजय घोगळे अशा नामवंत भजनी कलावंतांनी संगीत साथ दिली. बुवांचे वडील दशावतारामध्ये काम करायचे. त्यांचे मोठे बंधू श्रीधर नाईक हे उत्कृष्ट संगीतकार. त्या काळी अत्याधुनिक साऊंड सिस्टीम नव्हती, तरी त्या काळात बुवा काळी 3 मध्ये भजनाची सुरुवात करायचे. श्रोते मंत्रमुग्ध होऊन तल्लीन होऊन नाचायचे. 1970 ते 1980 या दशकात डबलबारी साम्राज्याचा सम्राट म्हणून ख्यातनाम होते. सरकारी नोकरी सांभाळून आपली भजन कला जोपासली होती. चालू भजनात बसल्या बसल्या गाणे रचण्याची अलौकिक कला त्यांनी आत्मसात केलेली. कोकणचं हे रत्न अशा या भजन सम्राटाला मानाचा मुजरा.
हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल अशी मी अपेक्षा बाळगतो. आपल्या परिचयामध्ये असे जर कोण भजन सम्राट असतील ज्याने आपली कारकीर्द गाजवली परंतु ते लोकांच्या समोर नावारूपाला आले नाही, मग ते पकवाजवादक असू दे, भजनी बुवा असू दे, आपण त्यांची माहिती आमच्यापर्यंत नक्की कळवा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.